आज जे आपला U टाईप रस्त्याचं जे पाहणी झाली, तिसगाव नाका ते काटेमानिवली ब्रिज ह्या रस्त्यासाठी जे खासदार साहेबांनी पंच्याहत्तर कोटीची निधी पास केलेली आहे आणि त्याचा आता टेंडर निघणार आहे, म्हणून महापालिकेचे काही अधिकारी येऊन अ, त्यांनी आज पाहणी केली तिथे आणि जे काही बाधित आहेत त्याच्यात त्यांचाही पुनर्वसन केला जाईल आणि जे आपली लोकसंख्या वाढती आहे त्या लोकसंख्येच्या उद्देशाने आज हे विकास होणं गरजेचं आहे. जे आपली म्हणजे खूप वर्षापासून मागणी होती ती आता पूर्ण होत आहे. धन्यवाद.
डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या सूचनेनुसार आणि त्यांचे सातत्याने एम एम आर डीला त्यांनी पाठपुरावा करून हा U टाईप रोड रस्त्यासाठी साधारण चौऱ्याहत्तर कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी मंजूर झालेला आहे. आज त्या रस्त्यामुळे काटेमानिवली नाका ते गणपती मंदिर, सिद्धार्थनगर ते तिसगाव नाका असा हा यू टाईपचा रोड होणार आहे. येणारी जी यार्ड रिमॉडेलिंग आहे, या रि यार्ड रिमॉडेलिंगच्या माध्यमातून अनेक तिथं ज्यावेळेस ट्रॅव्हल म्हणजे खूप लोकं तिथे येणार आहे, जेव्हा त्या त्यामुळे त्या जो रस्ता कंजेशन होतो आहे ह्या रस्त्यामुळे तो रिलीफ त्या ठिकाणी त्या सगळ्या शहराला मिळणार आहे. आज कल्याण स्टेशनपासून बाकी शहराला जोडणारा हा मुख्य असा रस्ता आहे, त्यामुळे हा रस्ता होणं गरजेचं आहे. गेल्या अनेक वर्षापासून तो प्रलंबित होत होता, पण डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून कंटिन्यूस त्यांनी प्रयत्न केले. आज त्यांच्या माध्यमातून पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर कोटीचा निधी त्या ठिकाणी एम एम आर डीने मंजूर केलेला आहे. तिथं साधारण अकराशे लोकं बाधित, अकराशे ते बाराशेच्या दरम्यान लोकं बाधित होत होते. मुळात रेसिडेन्शियलचे एक सातशे साडेपाचशे ते सहाशे लोकं बाधित होते आणि कमर्शियल एक पाचशे साडेपाचशे लोकं बाधित होते. रेसिडेन्शियलला महानगरपालिकांनी त्यांना पुनर्वसनासाठी त्यांना आश्वासन दिलेले आहे, पण जे कमर्शियल जे दुकानं आहेत त्यांच्यासाठी थोडंसं अडचण निर्माण होती. पण आत्ता महानगरपालिकेने हा सगळ्या भागामध्ये क्लस्टर योजना ला लागू केलेली आहे, त्याच्यामुळे तिथले जे लोकं आहेत आणि अनेक लोकांचं असं म्हणणं देखील होतं की आम्हाला जर विस्थापित करत असाल तर आम्हाला तिथल्या तिथंच तुम्ही प्रस्थापित करा. तर ह्या क्लस्टरच्या माध्यमातून जे जे लोकं तिथं बाधित होणार असतील त्यांना तिथल्या तिथंच पुनर्वसन त्या ठिकाणी होणार आहे. एम एम आर डीने ऑलरेडी आपल्याला हा निधी वर्ग केलेला आहे आणि मला वाटतं हे सुरुवात लवकरात होण्याचे चान्सेस आहेत. पण जोपर्यंत ते जे बाधित जे लोकं आहेत त्यांचं पुनर्वसन आणि कसं का काय कुठल्या पद्धतीने आपण त्यांना पुनर्वसन करणार ते जर एकदा एकदा ठरल्यानंतर महानगरपालिका त्याच्या पुढची क्रा कारवाई करेल.
U टाईप रस्त्याचा आज पाहणी दौरा होता. काटेमानिवलीपासून तर गणपती चौक, गणपती चौक सिद्धार्थनगर, सिद्धार्थनगर कोळशेवाडी आणि कोळशेवाडीतून तिसगाव नाका हा जो रस्ता आहे हा गेल्या अनेक वर्षापासून कोंडलेला रस्ता आहे. आता मोकळा श्वास घेण्याची वेळ त्या रस्त्याला आलेली आहे. खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून सेहेचाळीस करोडचा निधी त्यांच्या माध्यमातून आणला गेलेला आहे. त्याचप्रमाणे जेव्हा त्याचा प्रोजेक्ट जो आहे तो जवळजवळ शहात्तर कोटीपर्यंत जाऊ शकतो. मला वाटतं की कल्याण पूर्वेला जो आजपर्यंत त्रास झाला, मग रिक्षा चालक असेल, कार चालक असेल, इतर सर्व चालक असतील आणि पदचारी असतील, ह्यांना ज्या गर्दीतून सामना करावा लागत होता तो कुठेतरी येणाऱ्या काळामध्ये दूर होणार आहे. आणि एक खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांचा हा ड्रीम प्रोजेक्ट आहे आणि आम्हाला कल्पना होती हा प्रोजेक्ट जर कोण करेल तर खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबच करेल असा आम्हाला विश्वास होता. आणि आज विश्वास कुठेतरी शेवटच्या क्षणाला आलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये लवकरच या रस्त्याची सुरुवात होईल, कॉन्क्रिटिंग करण्याला सुरुवात होईल. त्याबद्दल खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांचा आम्ही धन्यवाद देतो.